धारगळमध्ये police कर्मचाऱ्याचा मुलगा याच्यावर सकाळी पावणे आठ वाजता झालेल्या ॲसिड हल्ल्याला प्रेमाची किनार असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी दोडामार्ग तालुक्यातील कळणे गावातील खनिजाचे डंपर मालक निलेश गजानन देसाई याला अटक करण्यात आली आहे. संशयित निलेश देसाई याच्या मुलीचा वीस मे रोजी गोमेकॉत उपचार सुरू असताना मृत्यू झाला होता. सात मे रोजी मुलीची प्रकृती अचानक बिघडल्यानंतर तिला प्रथम दोडामार्ग इथल्या रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. त्यानंतर तिला धारगळमधील पूर्वा इस्पितळात उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं. प्रकृती सुधारत नसल्यानं तिला म्हापशाच्या जिल्हा इस्पितळात पाठवण्यात आलं होतं. तिथं प्रकृती खालावत गेल्यानं तिला गोमेकॉत दाखल करण्यात आलं होतं. तिथं उपचार सुरू असताना वीस मे रोजी तिची प्राणज्योत मालवली. तिचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा वैद्यकीय अहवाल अद्याप आलेला नाहीये. ही मुलगी गोव्यात शिक्षणासाठी मावशीजवळ राहायची. तिची मावशी police खात्यात असल्याची माहिती हाती आली आहे. याच खात्यात काम करणाऱ्या यांच्या मुलावर निलेश यानं ॲसिड फेकल्याचा संशय आहे. या हल्ल्यात मुलगा तीस टक्के भाजला असून त्याच्यावर गोमेकॉत उपचार सुरू आहेत. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती police सूत्रांनी दिली आहे. हा म्हापशातील सारस्वत उच्च माध्यमिक विद्यालयात बारावीच्या वर्गात शिक्षण घेतोय. दरम्यान विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित निलेश हा कळणेतील खाणीवर डंपर चालवतो. शिवाय खाणीवरील कामगारांना जेवण देखील पुरवतो. मुलीच्या मृत्यूनंतर दीड महिन्याने जीवघेणा हल्ला नेमका का केला याचा शोध पेडणे police घेत आहेत. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.